पुन्हा समोर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादांचे प्रदेशचे आमचे अध्यक्ष आदरणीय टक्करे साहेब प्रफुल्लबाई सर्व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे आभार मानते की पुन्हा एकदा या विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी दिली गेल्या दीड पावणे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना आम्हाला राबवता आल्या अनेक निर्णय घेता आले आणि पुन्हा एकदा या विभागाचा पदभार आज स्वीकारत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब शिंदेसाहेब आणि दादांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अधिकाधिक या विभागाच्या अंतर्गत सकारात्मक पद्धतीनं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील सरकार स्थापन झाल्यानंतर खर तर काल परवापासून सुरू झालेला आहे मात्र नवीन वर्षातला पहिला हप्ता कधी येणार आहे नाही साधारणपणे आज आपण आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जी काही डीबीटीची प्रक्रिया स्थगित झाली होती कोड ऑफ कंडक्ट मुळे ती आता पुन्हा एकदा रुजू झालेली आहे चोवीस तारखेपासून आम्ही डीबीटीची प्रक्रिया सुरू केली आहे याच्यात दोन गोष्टी आहेत महत्वपूर्ण त्या म्हणजे जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना तर जो लाभ आहे तो वितरणाची सुरुवात आहेच पण आधार सिडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते त्यांची सुद्धा ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहेत त्यांना सुद्धा डीबीटीची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरू केलेली आहे आम्ही सुरुवातीलाच ज्या वेळेला योजना जाहीर झालेली होती त्याच्यानंतर सुद्धा निकषांमध्ये एक गोष्ट जी नमूद करण्यात आलेली होती की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज पात्र अर्ज त्यांचा दाखल केलेला आहे आणि जे अप्रुवड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनचे त्या ठिकाणी मिळतील आणि त्याच्यानंतरचे जे आहेत ते ज्या ज्या महिन्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथपासून निश्चितपणाने त्या त्या महिन्याचा त्यांना लाभ हा मिळणार आहे त्याच्यामुळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जे अप्रुवड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनच मिळालेले आहेत आताही त्यांच्यापैकी जर आधार कोण असेल तर त्यांना जुलै ऑगस्ट पासून म्हणजे त्या ह्याच्यापासून माहितीनं आश्वासन दिलं होतं की तो वाढवला जाईल संदर्भात काही नियोजन आहे कधीपासून सुरू केलं जाईल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेला पहिली पत्रकार परिषद घेतली त्याच वेळेला त्यांनी त्या संदर्भातली जी महायुतीच्या सरकारची भूमिका आहे ती त्या ठिकाणी स्पष्ट केली नवीन अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भातला योग्य तो निर्णय जो आहे तो निश्चितपणाने घेण्यात येईल आणि आत्ता आम्ही प्राधान्याने अधिकाधिक जे डिसेंबरचे जे लाभ आहे तो त्यांच्यापर्यंत या महिन्याच्या अखेरीस कसा पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत आणि जी आश्वासनं महायुतीच्या सरकारने दिलेली आहेत ती राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करणारे चर्चा होती की जे आहेत ते कडकपणे केले जातील महिला यामधून चर्चा आहे काय स्पष्टीकरण ज्या सगळ्या चर्चा आहेत त्या गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्हालाही ऐकायला मिळत पण कागदोपत्रावर किंवा लेखी कुठल्याही शासन निर्णयामध्ये कुठलाही बदल निकषांमध्ये करण्यात आलेला नाही आहे अशा पद्धतीचं कुठलीही सर्क्युलर सुद्धा काढलं ले गेलेलं नाही आहे आम्ही त्याही वेळेला एक गोष्टीची स्पष्टता दिली होती की जी काही फेर तपासणी असेल किंवा त्या गोष्टी असतील ह्या कंप्लेंट बेस्ड राहतील त्याच्यामुळे आत्ताही उदाहरणार्थ आम्ही ज्यावेळेला ऑगस्ट किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला डीबीटी केलेलं होतं डीबीटी करत असताना काही ठिकाणी अशा कंप्लेंट झालेल्या होत्या की एकाच व्यक्तीनी एकोणीस अकाउंट्स किंवा असे काही हे करून केलेलं आहे काही एकाच आधार कार्डवर बरेच फॉर्म्स भरले गेलेले आहेत त्याही वेळेला त्या संदर्भातली ज्या ज्या वेळेला निदर्शनास आली त्या त्या वेळेला ती योग्य कारवाई केलेली आहे आताही कंप्लेंट बेस्ड ज्या ज्या वेळेला येतील तेव्हा त्याचं ते क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि जी काही त्या संदर्भातली योग्य कारवाई आहे ती केली जाईल राहिलेल्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे का नाही त्या संदर्भातला अद्याप तरी निर्णय हा घेतला गेलेला नाहीये आम्ही शेवटची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे पंधरा ऑक्टोबर पर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर अडीच कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जी आहे त्या ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत त्यामुळे पुढं रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल मंत्री तर झालेला पण आता पालकमंत्री कधीपर्यंत त्या संदर्भातला योग्य जो निर्णय ते आमचे जे तिन्ही नेते आहेत ते घेतील कालही मला वाटते आदरणीय फडणवीस साहेबांना ज्या वेळेला संदर्भामध्ये विचारणा पत्रकारांच्या माध्यमातूनच करण्यात आलेली होती एक स्पष्टता त्यांनी दिलेली आहे की लवकरच ते करण्यात येईल आणि त्याचा जो निर्णय तो मुख्यमंत्री म्हणून ते असतील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब दादा आणि प्रदेश अध्यक्ष जे आहेत त्या पक्षाचे किंवा ज्यांना त्यांनी जबाबदारी दिलेली असेल त्या पद्धतीनं तो घेण्यात येईल मंत्री म्हणून आम्ही सगळ्यांनीच बहुतांशी जणांनी आज किंवा कालमध्ये पदभार हा स्वीकारलेला आहे त्यामुळे विभागाची जबाबदारी जी काही आम्हाला पार पाडायची त्याची सुरुवात झालेली आहे मला खात्री आहे पालकमंत्रीची सुद्धा जी काही योग्य ती वेळ आहे चर्चेनुसार सकारात्मक पद्धतीनं ते ते त्याही वेळेला जाहीर होईल लाडक्या बहिणीला तुम्ही लाड सुरक्षित अशा पद्धतीचं वारंवार दिसून येतं कारण की कालचीच कल्याणमध्ये एक घटना असेल या सगळ्या संदर्भामध्ये तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे साधारणपणे आम्ही सुद्धा महिला व बाल विकास विभाग म्हणून गृह विभागासोबत तो राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडेच आहे अधिकाधिक कॉर्डिनेशननी काय त्या संदर्भामध्ये महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून करता येईल ती योग्य ती पावलं निश्चितपणाने उचलू कल्याणची जर केस आहे तर मी मीसुद्धा तिथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्या संदर्भातली माझीसुद्धा चर्चा झाली मी सुद्धा त्या संदर्भातली प्राथमिक माहिती घेतली जे आरोपी आहेत दोन्ही म्हणजे ते आणि त्यांच्या पत्नी मला वाटते त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे आणि त्या कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या निश्चितपणाने सुरू झालेल्या आहेत आणि काल आणि आज आमची तीच भूमिका आहे की कडक शासन त्याला झालं पाहिजे जास्तीत जास्त जी शिक्षा आहे अगदी फाशीपर्यंत जी शिक्षा आहे ती अशा या गुन्हेगारांना निश्चितपणाने मिळाली पाहिजे मी जो प्राथमिक माहिती घेतली त्यानुसार त्यांची काहीतरी आधीसुद्धा एक दोन गुन्ह्यांची काही पार्श्वभूमी आहे काही त्यांनी मेंटली अनफिट असण्याचे सुद्धा काही सर्टिफिकेट दिलेले आहेत ज्याचे व्हेरिफिकेशन सुद्धा सुरू आहे त्यामुळे त्या संदर्भातली जी योग्य ती कारवाई आहे ती निश्चितपणाने करण्यात येईल आम्ही महिला व बालविकास म्हणून हाच प्रयत्न करू की महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून ज्या हेल्पलाईन्स आहेत इतर ज्या बाबी आहेत त्या अधिकाधिक गृह विभागासोबत त्या व्यवस्थित पद्धतीनं कॉर्डिनेट करून आम्हाला ती यंत्रणा जी आहे ती अधिक सक्षम कशी करता येईल तर या संदर्भातला जी पावलं आहेत ती आम्ही निश्चितपणाने उचलू काही ऑक्टोबर पर्यंतचीच झालेली आहे कारण त्यांना अर्ज भरता येणार आहे लाडकी बहिणीसाठी कशा प्रकारचे मी मगाशी माझ्या उत्तरामध्ये म्हटलं की पंधरा ऑक्टोबर ही ठरवलेली तारीख होती त्याच्यानंतर एक दीड महिना हा आचारसंहितेच्याच कालावधीमध्ये गेलेला आहे त्यामुळे